मी रहिवासी आहे. तर इथं मातोश्री पांधन रस्त्याचं काम मागे 2 वर्षापासून चालू हाय म्हणून असं एक चालूच आहे त्यांचं. पण हे सर्व रोड हे शेतकऱ्याने केलेलं आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक हे सर्व भ्रष्टाचारी आहेत. त्यांना वारंवार मी तक्रार दिली, वारंवार त्यांना अर्ज दिले, गट विकास अधिकाऱ्याला दिले, BDO साहेबाला दिले, SDO साहेबाला दिले, मी तुम्हाला तहसीलदार साहेबाला सुद्धा दिले मी अर्ज. त्या अर्जाचा कुठलाच उपयोग झाला नाही. मग मी मागे 2 वर्षापासून अर्ज देत राहिलोय, त्या अर्जाचा कुठंच पुरेपूर फायदा होत नाही. तर अधिकारी मला उत्तर देण्यासाठी टाळाटाळ करतात. तुम्ही असंच आहात, तुमचा विरोधच आहे फलाण्याला, कुणाला तर आहे असं, ग्रामपंचायतमध्ये तुमचा विरोध आहे, ग्रामपंचायत तुमचा असं आहे तसं आहे, उगाच टाळाटाळ करतात. त्याच्यामुळे हे सर्व रोड जे आहे, हे पाहिला तुम्ही रोड, तर हे समजा रोड शेतकऱ्याने केलेला रोड आहे. कुठं लवणाला काही काही लवणाला पूल नाही, कुठं काही नाही. पैप टाकलेले सुद्धा शेतकऱ्याने पैप टाकलेले लोक फोडतात इथे आणून आणि उगाच गावातून चार चार दोन पोर आणायचे, हे रोजगार चालू आहे म्हणायचं, चार टोपले धरायचे आणि उगा असलं टाकल्यासारखं करायचं आणि ह्याच्यावर बिल उचलायचे. खोटे नाटे बिल तीन उचललेले आहेत. एक 7 लाख रुपयाचं बिल उचललेलं आहे. मागे काही तर असे मिळून 10 लाख रुपयाचे त्यांनी बिल उचललेलं आहे. याच्यात कुठलाच या आर्थिक काही संबंध नाही त्यांचा, गुत्तेदाराचा संबंध नाही ना ग्रामपंचायतचा संबंध नाही, काही नाही. उगाच शेतकऱ्याच्या नावावर लूटमार चालू आहे. म्हणजे शेतकऱ्यानं रोड केला की ह्यांनी बिल उचलायचे. ऊस जाण्यासाठी शेतकरी काय करतात, दसरा संपला की लगेच आपले ट्रॅक्टरनं मुरुम आणायचा आणि मुरुम टाकायचा, रोड तयार करायचा आणि लोकांनी ह्यांनी फोटो काढायच्या आणि बिलं उचलायचे. अजिबात शासनाचा एकही रुपयाचा इथं खडा टाकला नाही, एकही रुपयाचा. आता काही शेतकरी आहेत, शेतकऱ्याला विचारा.